गुलाबराव देवकर यांच्यासह अनेक नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. धुळे ग्रामीणचे माजी आमदार शरद पाटील आज ठाकरेंच्या सेनेतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. मुंबईमध्ये प्रवेश पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन. लाडक्या बहिणीचा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. येत्या दोन ते तीन दिवसात लाभार्थी महिलांना योजनेचे पैसे मिळणार, मंत्री आदिती तटकरेंची माहिती. मुंबईच्या गणेशोत्सवावर मोठं सर्वात मोठं विघ्न, प्लास्टर ऑफ पॅरिस बंदीवर तोडगा काढण्यासाठी बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचं साकडं. पीओपीला योग्य पर्याय देऊन सुवर्णमध्य काढावा, समितीची राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेकडे मागणी. अनधिकृत होर्डिंग्सच्या कारवाईबाबत अखेरची संधी, बेकायदेशीर होर्डिंग्सवर कारवाई करून त्याबाबतचा अहवाल चार आठवड्यात सादर करा, हायकोर्टाचे राज्यातील नगरपरिषद आणि पालिकांना आदेश. भूसंपादनाची भरपाई देण्यास दिरंगाई केल्यास खपवून घेतलं जाणार नाही, भरपाई मिळणं हा नागरिकांचा संविधानिक अधिकार, हायकोर्टाचे राज्य सरकार आणि रेल्वेला खडेबोल. कांजूरमार्ग वनविभागाच्या जागेला कायमस्वरूपी डम्पिंग ग्राउंड बनवू पाहणाऱ्या राज्य सरकार आणि पालिकेला मुंबई उच्च न्यायालयाचा दणका. कांजूर डम्पिंगची एकशे वीस हेक्टर जागा वनसंवर्धन आणि वन कायद्याअंतर्गत संरक्षित वन असल्याचं स्पष्ट केलं. म्हाडाच्या तिजोरीमध्ये तीन हजार कोटींची भर, महसुलामध्ये एकोणचाळीस पूर्णांक एकोणसत्तर टक्क्यांनी वाढ. maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या तिजोरीत मागच्या वर्षी खडखडाट होता. पश्चिम रेल्वेवर आज रात्रकालीन मेगा ब्लॉक, सांताक्रूज आणि चर्चगेट दरम्यान जलद मार्गावरील गाड्या धीम्या मार्गावरून चालवल्या जाणार. नीट परीक्षेसाठी मेगा ब्लॉक रद्द. मध्य रेल्वेवर रविवारी मुख्य मार्गिका, हार्बर, ट्रान्स हार्बर मार्गांवर मेगा ब्लॉक न घेण्याचा निर्णय. मुंबईमध्ये केंद्रीय मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्याबाबत हालचाली सुरू. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधानांनी दिलेल्या आवश्यक सूचना. शिवसेना खासदार रवींद्र वायकरांनी याविषयीची मागणी केली होती. राज्यामध्ये ई बाईक टॅक्सी सुरू झाल्यानं पंधरा लाख रिक्षा चालकांचा रोजगार धोक्यात. त्यामुळे सरकारनं राज्यात ई बाईक टॅक्सीला दिलेली मंजुरी तातडीनं रद्द करावी, रिक्षा संघटनेची मागणी. मध्य रेल्वेकडून मेल एक्सप्रेसच्या वेळापत्रकासाठी स्वतंत्र क्यू आर कोड जारी. यामुळे प्रवाशांचा प्रवास जलद आणि सोयीस्कररित्या होईल. जनजागृती आणि रेल्वे सुरक्षिततेला चालना देण्यासाठी पश्चिम रेल्वेला छोटा भीमचा पाठिंबा. पश्चिम रेल्वे शैक्षणिक आणि आउटरीचच्या उपक्रमांसाठी छोटा भीमच्या जगातील प्रिय पात्रांचा वापर केला जाईल.
पुण्यातील काही भागात पाणी कपात लागू. कात्रज, आंबेगाव, धायरी, सिंहगड रस्ता परिसरात आता आठवड्यातून एक दिवस पाणी बंद ठेवलं जाईल. शहरामध्ये पाण्याची मागणी पंचवीस टक्क्यांपेक्षा अधिक वाढली आहे. दिल्ली पोलिसांकडून सलग सात तास पूजा खेडकरची चौकशी, वेगवेगळी प्रमाणपत्र कुठून आणि कशी तयार केली याविषयी विचारणा. उलू या ओटीटी प्लॅटफॉर्मवरील हाऊस अरेस्ट या शोची राज्य महिला आयोगाकडून दखल. अश्लील व्हिडिओ समाज माध्यमातून समोर येत असल्याची महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची एक्स पोस्ट. उलू ॲपवरील हाऊस अरेस्ट शो वादाच्या भोवऱ्यात आल्यानंतर शोचं स्ट्रीमिंग थांबवण्याचा निर्णय. एजाज खान आणि उलू ॲपच्या सीईओंना नऊ मेला आयोगासमोर उपस्थित राहण्याच्या सूचना. उलू ॲपवरच्या हाऊस अरेस्ट शो विरोधात आंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शोमधून अश्लीलता पसरवली जात असल्याचा आरोप. गुन्हा दाखल झाल्यानं अभिनेता एजाज खानच्या अडचणीत वाढ. उलू ॲपवर बंदी घातली पाहिजे, नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर नक्कीच कारवाई करू, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाडांना जीवे मारण्याची धमकी. दोन मोबाईल क्रमांकांवरून आव्हाडांना धमकी. सुमित देशमुख नावानं धमकीचे फोन, एक्स पोस्ट करत आव्हाडांची माहिती. पुण्यातील भिसे कुटुंबियांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून उपचारासाठी चोवीस लाख रुपयांची मदत. प्रसूती दरम्यान मृत्यू झालेल्या तनिषा भिसेंच्या मुलींच्या उपचारासाठी मदत. सातबाऱ्यावरील कालबाह्य निरुपयोगी नोंदी हटवण्याचे महसूल विभागाचे आदेश. कालबाह्य नोंदींमुळे शेतकऱ्यांना कर्ज प्रकरणं, जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात तसेच शासकीय योजनांच्या लाभामध्ये अडचणी येत होत्या. धाराशिवमधील बावी गावात पाणीपुरवठा, शालेय साहित्य आणि इतर विविध विकास कामांमध्ये दीड कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप. ग्रामस्थांचं प्रशासनाविरोधात उपोषण. उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेक्षणाला स्थानिकांचा विरोध. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वे बंद पाडला. यावेळी पोलीस आणि स्थानिक शेतकऱ्यांमध्ये वाद. शेतकरी कर्जमाफीसाठी अकोल्यात ठाकरेंच्या शिवसेनेचा ट्रॅक्टर मोर्चा. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आंदोलनात सहभागी. बच्चू कडू शिवसेनेच्या मंचावर उपस्थित राहिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंचे सरकारला खडे बोल. दोन जूनला बारामतीत अजित पवारांच्या घरासमोर अर्थसंकल्प वाचणार तर सात जुलैला आमरण उपोषण करण्याचा कडूंचा इशारा. वर्ध्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं धरणं आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर. हिंगणघाट आणि वर्ध्यातील पदाधिकारी आंदोलनात सहभागी.
अमरावतीमध्ये वन नेशन वन इलेक्शन या विषयावरती परिचर्चा कार्यक्रमाला चाणक्य फाउंडेशनचे संस्थापक माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांचं मार्गदर्शन. यावेळी भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांची उपस्थिती. केंद्र सरकारनं जनगणनेसोबत जातीय गणना करण्यासंदर्भात घेतलेला निर्णय ऐतिहासिक, यामुळे सबका साथ सबका विकास सबका विश्वासचं त्यांचं धोरण अधोरेखित झालं. राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया. नाशिक जिल्हा बँकेचे प्रशासक प्रतापसिंग चव्हाण यांचा राजीनामा. कर्जवसुलीवर लोकप्रतिनिधींचा दबाव असल्यानं पद सोडल्याची सूत्रांची माहिती, मात्र यावर बोलण्यास चव्हाणांचा नकार. नांदेडमध्ये पोलीस मुख्यालय मैदानात रोजगार मेळाव्याचं आयोजन. युवकांना विविध कंपनीमध्ये नोकरीची संधी मिळण्यासाठी मेळावा. शंभर कंपनी सहभागी होणार असल्याची पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांची माहिती. सर्वोच्च न्यायालयानं रामदास प्रिणी शिवनंदन यांना टाटा इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थी म्हणून कायम ठेवण्याचे आदेश दिले. राष्ट्रविरोधी कारवायांमध्ये सहभागाच्या आरोपावरून दोन वर्षांसाठी त्याचं निलंबन झालं होतं. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये प्लास्टिक मुक्त जनजागृती अभियान रॅलीच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्तीचा निश्चय करण्यात आला. प्लास्टिकमुळे होणाऱ्या नुकसानाबाबत नागरिकांना माहिती देण्यात आली. बीडच्या परळीमधील वाण धरणातील पाणी नदीला सोडू नका या मागणीसाठी आंदोलन. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. महाबळेश्वरच्या वेण्णालेक परिसरातील अठ्ठावीस स्टॉल धारकांचा जलसमाधीचा प्रयत्न. वनविभागाद्वारे स्टॉल्स काढून टाकण्यात आल्यानं महापर्यटन महोत्सवाच्या दिवशी आंदोलन. चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जळगावच्या चोपड्यातून बारा लाखांचं बोगस बियाणं जप्त. तावसे बुद्रुकमध्ये आंब्याच्या झाडाखाली बोगस बियाणं सापडलं. गेल्या दहा दिवसातली ही दुसरी मोठी कारवाई आहे. बिअर शॉप चालवण्यासाठी दरमहा दोन हजाराचा हप्ता मागणाऱ्या दुय्यम निरीक्षक श्वेता नाईकला अटक. ठाण्याच्या लाचलुचपत विभागाची कारवाई. एपीएमसी पोलिसांचं कोल्ड स्टोरेज आणि फळ मार्केटमध्ये कोम्बिंग ऑपरेशन. तीस अधिकारी, शंभर अंमलदारांचा सहभाग. एकशे पन्नास संशयित ताब्यात. छाप्यामध्ये चार किलो गांजा आणि चॉपर जप्त. नागपूरच्या भांडेवाडी परिसरात तरुणाची हत्या. तीन संशयित पोलिसांच्या ताब्यात. दोन दिवसांपूर्वी कामावर गेलेल्या सतीश घरी न परतल्यामुळे कुटुंबियांनी तक्रार केली होती. बुलढाण्याच्या मेहकर नगर परिषदेच्या रेकॉर्ड रूमला आग. महत्वाचे दस्तावेज जळून खाक. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. गोव्यातल्या शिरगावमधल्या लैराई देवीच्या यात्रेत चेंगराचेंगरी, सात जणांचा मृत्यू तर तीस जण गंभीर जखमी. पहाटे तीन वाजता ही घटना घडली. नंदुरबारच्या शहादा दोंडाईचा रस्त्यावरती मध्यरात्री ट्रॅक्टर आणि मोटरसायकलचा अपघात. एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. दोन हजार चोवीस मधील नीट परीक्षेच्या पेपर लीक प्रकरणी देशातील जवळपास दोनशे पन्नास विद्यार्थ्यांवर कारवाई. वैद्यकीय अभ्यासक्रमात प्रथम वर्ष एमबीबीएस साठी प्रवेश घेतलेल्या चौदा विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी रणजित पाटीलला अटक. ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत एकूण पंधरा आरोपी अटकेत तर अजूनही एकवीस जण फरार.
सांगलीतल्या कर्मवीर पतसंस्थेसमोरून तेरा तोळे सोनं लंपास. बँकेत सोनं लॉकरला ठेवण्यासाठी आल्यानंतर ही घटना घडली. ड्रायव्हरनंच मित्राच्या मदतीनं चोरीचा कट रचला. सांगली शहरामध्ये पाच वर्षीय चिमुकल्यावर भटक्या कुत्र्याचा हल्ला. मुलाच्या पोटाला गंभीर जखम, उपचार सुरू. मात्र भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यानं सांगलीकरांमध्ये दहशत. नंदुरबारच्या शहादा धडगाव घाटात मालवाहू ट्रकचा भीषण अपघात. अंगणवाडीचा पोषण आहार घेऊन जाणारा ट्रक शंभर फूट खोल दरीत कोसळला. अपघातामध्ये पोषण आहाराचं मोठं नुकसान. मुंबईच्या अंधेरीमध्ये बेस्ट बसचा मोठा अपघात. बेस्ट बसच्या चाकाखाली आल्यानं दुचाकी चालकानं हात गमावला. बेस्ट बस चालक विजय पाटीलला अटक. भांडूपच्या टेंभीपाडा परिसरात घरफोडीची घटना. बंद घरांवर पाळत ठेवून रात्री घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला अटक. भांडूप पोलिसांची कारवाई. सोलापूरच्या तापमानात मोठी वाढ. आज तब्बल चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. यंदाच्या मोसमातील सर्वाधिक तापमानाची आज सोलापुरात नोंद. अर्जेंटिना आणि चिलीमध्ये सात पूर्णांक चार तीव्रतेचा भूकंप. सुनामीचाही इशारा. लोकांमध्ये भीतीचं वातावरण. समुद्रकिनारे रिकामे करण्याचे प्रशासनाचे निर्देश. काल झालेल्या आयपीएल सामन्यात गुजरातचा विजय. गुजरातनं पहिल्या डावामध्ये फलंदाजी करताना हैदराबाद समोर दोनशे पंचवीस धावांचं मोठं आव्हान ठेवलं. मात्र धावांचा पाठलाग करताना हैदराबादला अवघ्या एकशे शहाऐंशी धावा करता आल्या. चेन्नई आणि राजस्थान रॉयल्स नंतर सनरायझर्स हैदराबाद सुद्धा प्लेऑफच्या शर्यतीतून बाद. काल हैदराबादचा सातवा पराभव. आयपीएलमध्ये आज चेन्नई विरुद्ध बंगळुरू यांच्यामध्ये लढत. दोन्ही संघातील पहिली लढत बंगळुरूनं पन्नास धावांनी जिंकली होती. चेन्नई प्लेऑफमधून बाहेर.